Audio Jungle. Audio Jungle.
अकरा वर्ष मयंक म्हात्रे यांनी रचला नवा इतिहास. घारापुरी ते करंजा जेट्टी अठरा किलोमीटरचा प्रवास पाच तास एकोणतीस मिनिटात समुद्रात पोहून केला विक्रम. उरण तालुक्यातील करंजा येथील सुपुत्र प्रसिद्ध जलतरणपटू मयंक म्हात्रे वय अकरा वर्ष याने मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री एक वाजून चार मिनिटांनी प्रसिद्ध घारापुरी बंदर येथून समुद्रातील लाटांना आव्हान देत रात्रभर सतत पोहत सकाळी सात वाजण्याच्या अगोदरच करंजा जेट्टी येथे पोहोचला. उरण तालुक्यातील घारापुरी बंदर ते करंजा जेट्टी हे सागरी अठरा किलोमीटर अंतर निर्धारित वेळेपेक्षा कमी वेळेत पोहून पार करत पुन्हा एकदा नवा इतिहास घडवला आहे. गेल्या वर्षी मयंकने तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धरमतर ते करंजा जेट्टी हा प्रवाह चॅनल पोहून पार केलाय, तेव्हाही त्याने विक्रम केला होता. आता घारापुरी ते करंजा हा प्रवाह चॅनल पोहून जाणारा मयंक म्हात्रे हा पहिला जलतरणपटू आहे. धरमतर ते करंजा जेट्टी पोहून जाणारा व घारापुरी ते करंजा जेट्टी पोहून जाणारा मयंक म्हात्रे हा पहिलाच व एकमेव जलतरणपटू आहे. हे दोन्ही प्रवाह सर्वप्रथम पोहण्याचा नवीन विक्रम मयंक म्हात्रे यांच्या नावावर आहे. त्यामुळे मयंक म्हात्रे याचे नाव या चॅनेलवर प्रथम जलतरणपटू म्हणून कायमचे कोरले गेले आहे. अकरा वर्ष मयंक म्हात्रे हा Saint Mary convent school Uran येथे शिकत असून कोंढरीपाडा करंजा येथे तो वास्तव्यास आहे. दररोज पाच पाच तास तो पोहण्याचा सराव करत असे. त्यातून सर्वांच्या मार्गदर्शनामुळे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उरण तालुक्यातील घारापुरी ते करंजा जेट्टी हा समुद्रातील प्रवाह पोहून त्यांनी नवा विक्रम केला आहे. घारापुरी ते करंजा हे अंतर सहा तासाच्या आत पूर्ण करणे अपेक्षित होते, मात्र मयंकने ते अंतर पाच तास एकोणतीस मिनिटातच पूर्ण केले आहे. गेल्या वर्षी धरमतर ते करंजा जेट्टी कमी कमीत कमी वेळात कमी वेळेत व कमी वयातील जलतरणपटू म्हणून पोहण्याचा विक्रम केला. तसेच तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घारापुरी ते करंजा जेट्टी कमी वेळेत कमी वयात पूर्ण केल्याचं दोन्ही रेकॉर्ड मयंक मयंक म्हात्रे यांच्या नावावर आहेत. या दोन्ही मार्गावर पोहणारा तो सर्वप्रथम जलतरणपटू ठरला आहे. इतिहासात याची कायमची नोंद राहणार आहे. मयंक म्हात्रे करंजा जेट्टी येथे सकाळीच पोहोच सकाळी पोहोचताच करंजाचे ग्रामस्थ, विविध सामाजिक संस्था, संघटनांनी त्यांचे ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत स्वागत केले. करंजा जेट्टी येथे मयंक म्हात्रे याचा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते प्रीतम म्हात्रे, शेतकरी कामगार पक्षाच्या महिला उरण तालुका अध्यक्ष सीमा घरत, सामाजिक कार्यकर्ते सचिन डाऊर, महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष राजीव कोळी, संघटनेचे निरीक्षक शैलेश सिंग, ॲडव्होकेट सागर कडू, प्राध्यापक एल बी पाटील, सामाजिक कार्यकर्ते सीताराम नाखवा, चाणजे ग्रामपंचायतचे सरपंच अजय म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश थळी, नितीन कोळी, हेमलता पाटील, संजय ठाकूर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मयंक म्हात्रे याला सुरुवातीपासूनच त्याची आई वीना दिनेश म्हात्रे व वडील दिनेश म्हात्रे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. मयंकच्या या ऐतिहासिक कामगिरीस प्रशिक्षक किशोर पाटील, प्रशिक्षक हितेश भोईर यांचं महत्त्वाचं मार्गदर्शन लाभले आहे. तर उरण तालुका हौशी जलतरण संघटनेचे सचिव सुनील पाटील, प्रशिक्षक मनोहर टेमकर, जलतरणपटू आर्यन मोडखर मोडखरकर, जयदीप सिंग, वेदांत पाटील, रुद्राक्षी टेमकर, आर्य पाटील आदींचे सहकार्य या विक्रमादरम्यान लाभले आहे. मयंक म्हात्रे यांच्या आजपर्यंतच्या कामगिरीची दखल घेत त्याची निवड स्पर्धेसाठी सेंट मेरी स्कूलच्या माध्यमातून राज्यस्तरावर झाली आहे. उरणच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्हा, मुंबई जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या मयंक दिनेश म्हात्रेवर सर्वच क्षेत्रातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.